नमस्कार मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठी खळबळ. एकनाथ शिंदे यांच्या सेनेत फूट पडल्याच्या चर्चेने रंग घेतलेला आहे. नेमकं काय चाललंय बरं शिंदे गटात आणि पुढे याचा राजकीय समीकरणांवर कसा परिणाम होणार आहे, जाणून घेऊया सविस्तर. सेनेतली फूट म्हणजे केवळ गटबाजी नाही बरं का, तर महाराष्ट्राच्या सत्तेचं भवितव्य ठरवणारा खऱ्या अर्थानं हा खेळ आहे. आपल्याला ठाऊक आहे, 2022 मध्ये एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेतून मोठा गट फोडून सत्ता स्थापन केली. यानंतर शिवसेना दोन गटात विभागली, शिंदे गट आणि उद्धव ठाकरे गट. तेव्हापासून सत्ता समीकरण बदलली. आता शिंदे गटातच नवीन तणाव निर्माण झाले. सध्याची स्थिती जर बघितली तर स्थानिक पातळीवरती बऱ्याच कार्यकर्त्यांचे किंवा स्थानिक नेत्यांमध्ये काही ना काही घुसमट चाललेली आहे. उदाहरणार्थ काही उदाहरण आपण इथे बघून घेऊया की अकोला येथे शिंदे गटातच नेत्यांमध्ये फूट पडल्याच्या बातम्या आहेत. काही नगरसेवक उद्धव गटाकडे परत जाण्याच्या मार्गावरती आहेत. त्या युतीबाबत सुद्धा चर्चा करणार आहे, तो दुसऱ्या भागामध्ये आहे. म्हणजे याचा परिणाम काय होणार आहे हे तुम्हाला मी सांगणार आहे की जेव्हा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जेव्हा या दोन्ही पक्ष एकत्र निवडणूक लढवतील तर स्थानिक नेत्यांना शिंदे सेनेकडून लढायचं की या दोन गटांकडे लढायचं, तिथे मात्र विचार करावा लागणार आहे. स्थानिक पातळीवरची बातमी फार चर्चेतली आहे की अकोला येथे शिंदे गटातच नेत्यांमध्ये फूट पडल्याची बातमी आहे. काही नगरसेवक उद्धव गटाकडे परत जाण्याच्या चर्चा रंगल्या आहेत. तर याशिवाय शिवकोश ट्रस्ट जो नावाचा एक ट्रस्ट आहे, त्या प्रस्तावावरून जो काही निधी व पक्ष कार्यालयावरील काही नियंत्रणावर प्रश्नचिन्ह या ठिकाणी निर्माण झालेले आहे. म्हणजे निधीवर वाद, नेत्यांमध्ये तणाव, म्हणजे घरातला वाद अंगणात आल्यासारखा या ठिकाणी वाटतोय. <clears throat> आता याची कारण काय बघा, म्हणजे सत्ता वाटपातील असमानता, स्थानिक पातळीवरील गटबाजी, उद्धव गटाकडे आकर्षण आणि आर्थिक प्रश्न, हे काही नेमकी कारण आहेत. यामुळेच खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी फूट पडल्याचे आपल्याला दिसत आहे. काही मंत्र्यांना आणि आमदारांना अपेक्षित सन्मान मिळत नसल्याची सुद्धा नाराजी आपण उघड उघड या ठिकाणी व्यक्त होत आहे. सध्या मोठा तडाखा नाही, पण बीएमसी निवडणूक हा टर्निंग पॉईंट ठरू शकतो. म्हणजे निकाल अपेक्षाप्रमाणे आला नाही तर शिंदे गटात फूट अजून गंभीर होण्याची शक्यता आहे. बीएमसीची लढाई फक्त मुंबईची नाही बरं का, कारण महाराष्ट्राची राजधानी आहे आणि त्यामुळे संपूर्ण परिणाम महाराष्ट्राच्या राजकारणावरती पडल्याशिवाय राहणार नाही आणि ती महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा ठरवणारी सुद्धा असू शकते. शिंदे गटातले वाद आता उघडपणे दिसायला लागलेले आहेत. हे वाद थांबतात की आणखी वाढतात हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तुमच्या मते शिंदे गटाला या फुटीचा किती फटका बसेल, कमेंटमध्ये नक्की सांगा. राजकीय घडामोडींच्या अपडेट्स मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती दाबायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन विषय घेऊन, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.